तिथं जाण्याचा अधिकार तुम्ही नाही म्हणता. मग ज्या तुमच्या कन्येचा विवाह तो स्वयंवर पाहण्यासाठी आलेल्या एका प्रेक्षकातील एका इसमाला उठून तुम्ही केला, तो इसम कोण, तो व्यक्ती कोण, हा नंतर तुम्हाला कळला. पण मला सांगा, राज राजेश्वर सिंहासनावर उपस्थित होते, जे निमंत्रित होते, मग मी निमंत्रित नव्हतो म्हणून माझ्यावर बोट ठेवता, मग प्रेक्षकात बसलेल्या एका इसमाला तुम्ही उठून मत्स्याच्या नेत्राचा भेद करावयास लाविला, तो तरी निमंत्रित होता का?
तो जातिवंत वीर होता.
केव्हा कळलं?
कारण ऐक, तू आला होतास तो सहकार्यासाठी आणि ते आले होते ते केवळ प्रेक्षक म्हणून तू म्हणतोयस. मग पण या ऐक ऐक, अरे या विश्व आसमंताच्या ठाई ज्यावेळी पांचालीच्या मुखावट निघताना शब्द की या विश्वाच्या पटावर एकही वीर नाही, त्यावेळी तो जातीवंत वीर होता म्हणून तो केवळ खंबीर उभा राहून म्हणाला, मी मत्स्यभेद करेन.
मी म्हणतो नाही, मी तुम्हाला सुद्धा ज्ञात आहे, मी म्हणतो म्हणून नाही.
मग तुझ्यासारखा मित्राला सहकार्य करायला किंवा राजा द्रुपद याला सहकार्य करायला पार्थ आला नव्हता.
मग मला सांगा, तुम्ही म्हणता की या विश्वाच्या ठिकाणी स्वयंवर मंडपात उभी राहून तुमच्या कन्येनं वीर जातीला मध्ये दूषणा दिली. अहो, वीर जातीला दूषण देणं लायकच आहे, कारण जे खरे वीर होते ते आमच्या सारख्यांना तुम्ही स्वयंवर मंडपातून घालविला आणि त्यानंतर वीर शोधता. अहो, सारेजण मेल्यानंतर जिवंत कोण आहे शोधणार तर कसं सापडणार?
मग मला एक सांग की या पृथ्वीचा दिग्विजय करण्यासाठी तू तत्पर ठरतोयस, मग ज्याला स्त्रीचा आदर नाही, देवी पांचालीचा किंवा वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न यानं ज्यावेळी केला त्यावेळी खटखटा हसण्याचं कार्य तू केलंस.
नक्की.
तुला जर का मित्राचं भलं होतं, मित्रासाठी जर का तू काही करत होतास, मग त्यावेळी का त्याला सांगितलं नाहीस, हे सुयोधन, जीवनात तू जे पाऊल टाकतोयस ते चुकीचं आहे, हे तू का बोलला नाहीस?
राजे नंबर कारण आहे त्याला आमचा झालेला अपमान आणि तो सुद्धा केलेला तुमच्या कन्येनं. त्या स्वयंवर मंडपात वरिष्ठ मंडळी उपस्थित होती, तुम्ही सुद्धा उपस्थित होता. पितृदेवता या नात्यानं पांचालीचा स्वयंवर तुम्ही योजला होता. सत्य आहे ना?
मला सांग.
सत्य आहे ना?
होय,
मग जर का पांचालीचा स्वयंवर तुम्ही रचला होता, वरिष्ठ तुम्ही होता, प्रत्येक निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला होता, मग तुमचं अष्ट मंत्रिमंडळ तिथं उपस्थित असताना, तुम्ही उपस्थित असताना, गोपाल कृष्ण उपस्थित असताना तुमच्या कन्येनं स्वतः भर दरबारात उभं राहून आम्हाला रोखण्याचा तिला काय अधिकार होता?
कारण तू एक राजकर्ता बनलास, कारण ज्याचं अस्तित्व अर्थ शून्य होतं. मला सांग, तिनं अपमान तुझा केला म्हणून तू हे सारं केलं, हसलास.
नक्की.
स्त्रीचा आदर तू केला नाहीस. म्हणजे दुसऱ्याने जर गाय मारली तर आपण वासरू मारावं या नीतीचा तू आहेस का?
मोठ्या विचारांची आराधना तुम्ही माझ्यासमोर करूच नका.
तू मला सांग, तिनं अपमान केला म्हणून तू अपमान करणार आहेस का?
करा. मला सांगा,
या तत्वानिशी कर्ण जर का वागत असेल तर तुला कर्ण राजकर्ता म्हणून सांगण्याचा अधिकार तुला तरी नाही.
मी
कारण मान अपमानाच्या पलीकडं राजकर्त्याचं स्थान आहे. मग हे तू का विसरलास?
मग मान अपमाना पलीकडे जर का राजकर्त्याचं स्थान आहे, मग ज्यावेळी स्वयंवर मंडपात मी आलो, मी अनिमंत्रित होतो, म्हणजे हा तुमचा अपमान होता. मग जर का राजकर्त्याचं स्थान आहे मान अपमाना पलीकडे, तुम्ही सुद्धा राजकर्ते आहात.
आम्ही अपमानित, आम्ही तुमच्या येण्यानं अपमानित झालोच नाही.
मग मला स्वयंवर मंडपाचा त्याग करावयास का सांगितला?
एकाच गोष्टीसाठी, कारण जो योद्धा म्हणून ज्यानं केवळ आपल्या राज्याची धुरा सांभाळली, प्रत्येक राज्यातून एक योद्धा यायला होता. मग तुमच्या हस्तिनापुरातून किंवा येण्याचं कार्य सुयोधनानं केलं, हे सत्य आहे का?
नक्कीच सत्य आहे.
मग तू कोण अधिकाराला त्या ठिकाणी कोणत्या राज्याचा युवराज बनवला?
एकच अंगराज कर्ण म्हणून स्वयंवरात मी आलोच नव्हतो. मी आलो होतो तो केवळ मित्र दुर्योधनासाठी. आणि त्यावेळी मी त्या भर स्वयंवर मंडपात माझ्या मुखातून हे शब्द सुद्धा आले होते, काय मी जो मत्स्याच्या नेत्राचा भेद करेन आणि जर का पांचालीला विजयी करेन तो माझ्यासाठी नव्हे तर केवळ मित्र दुर्योधनासाठी.
अंगराज, मी तुला दोष देत नाहीये. तू म्हणतोयस मी माझ्या मित्रासाठी हे केलं. मग जर का तू मित्रासाठी जर का हाती धनुष्य घेऊन मत्स्यभेद करण्यासाठी जर का तत्पर करत होता तर पांचालीच्या बाबतीत ज्यावेळी धर्म घडला त्यावेळी तू नक्की तुझ्या मित्राला समजावून सांगितलं असतंस. कारण मित्र ज्यालाच म्हटलं जातं जिथं मित्राचं पाऊल वाम मार्गाला असत्याचा मार्ग जर का तो आचरणावर असेल तर त्याला सत्याच्या दिशेनं आणणं हे मित्राचं कर्तव्य नव्हे का?
मित्रत्वाचं नातं कोण समजावतोय? कोण? राजा द्रुपद. मित्रत्वाचं नातं अंगराज कर्णाला तुम्ही सांगता. तुमच्या जीवनातील घडलेला प्रसंग, गुरु द्रोणाचार्य आणि तुम्ही अग्निवेश महंतांकडे गुरुअभ्यास संपादन केला आणि त्यानंतर या पांचाल देशाचा राजकिरीट मस्तकी मिरवून या राज्यकारभार तुम्ही सांभाळत होता.
त्यावेळी द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा याला दुग्ध संचय हवा म्हणून द्रोणाचार्य तुमच्या जवळ आले आणि त्यांनी एका धेनूची तुमच्या जवळ मागणी केली. अहो, 12 वर्षाचा प्रदीर्घ काळ ज्या द्रोणाचार्यांबरोबर तुम्ही घालविला, तुम्हाला सत्याचा मात झाला, तुम्हाला राजकारभाराचा मात झाला आणि म्हणून मित्रत्वाचं नातं तुम्ही ओळखण्यास नकार दिला. आणि एक याचक म्हणून जर का आला असेल, तुला एकाला दोन धेनू देईन, पण मित्र म्हणून सांगून धेनू मागू नकोस. अरे, जो मित्रत्वाचं नातं याच्या अगोदर विसरला त्याने मित्राच्या नात्याचे धडे आता कर्णाला देऊ नये.
हे कर्णा, अरे मित्राला घडविणं हे सुद्धा प्रत्येक मित्राचं आद्य कर्तव्य विसरू नकोस. अरे तक्षणी जर का मी द्रोणाचार्याला दिला असता, जर का धेनू जर नेण्याचं कार्य केलं असतं तर स्वाभिमानानं तो पेटला नसता. अभिमानाला जगाचा समजता स्वतःच अस्तित्व निर्माण करू शकला नसता. मी देऊही शकलो असतो, पण प्रत्येक माणसाला अस्तित्व कळायला हवं. आणि माझ्या मित्रासाठी मला त्याची कुवत असताना सुद्धा दुसऱ्या समोर लाचार होणं हे योग्य आहे का?
मित्राचं अस्तित्व मोठं करायला गेलात, पण मित्रानं तुमचं अस्तित्व मात्र मातीमोल केलं.
मला एक सांग, दुसऱ्या समोर लाचार होणं हे योग्य आहे का?
याला कारण आहे. कारण मला सांगा, अहो, ज्यावेळी मित्राचं अस्तित्व मोठं करण्यासाठी गेलात त्यानंतर मित्राला ओळख दाखविण्यास नकार केला नाही, तर मित्रत्वाचे धडे मला देतात. पण त्यानंतर द्रोणाचार्यांनी कौरव पांडवांना शस्त्र अस्त्र विद्या शिकविली आणि त्यावेळी त्यांनी आपल्याला गुरुदक्षिणा म्हणून राजा द्रुपदाला युद्धात पराजित करून आपल्या चरणापर्यंत घेऊन या म्हणून सांगितलं. त्यावेळी पार्थानं तुमच्याशी युद्ध केलं, तुम्हाला आपल्या रथाला बांधिलं आणि द्रोणाचार्यांच्या पायावर ठेविलं आणि त्याच पार्थाला स्वतःची कन्या दिला. आणि कसली राजाची मोठेपण मला सांग.
हे पार्थाचं कर्तृत्व महान आहे. तुझ्यासारखा पार्थ नाहीये, लक्षात ठेव. पार्थाशी बरोबरी करण्याचा प्रयत्न जीवनात तू करूच नको.
पार्थाशी मी माझी बरोबरी करतच नाही, फक्त तुम्ही मला मित्रत्वाचे धडे देऊ नका, कारण तुमच्या मागं तुम्ही मित्रत्वाला असाच गालबोट लावलेला आहे.
जीवन मग मलाही तेच म्हणायचं आहे. तू जर का धर्माचा पुरस्कर्ता आहेस, धर्मासाठी शब्दासाठी जर का झटणार आहेस, तर दुसऱ्यानं गाय मारल्यानंतर आपण वासरू मारावं या तत्वाचा तू आहेस का?
मग मला सांगा, नक्कीच नक्कीच, कारण जर का एखाद्यानं अपमान केला असेल त्या अपमानाला प्रतिउत्तर तुम्ही कशा प्रकारे देणार ते सांगा.
या प्रश्नाचं उत्तर दे. हे अंगराज, तू बोलूच नकोस.
कारण जिथं ज्याला धर्म कळत नाही, दुसऱ्याला अपमान केला, दुसऱ्याचा गाय मारली, म्हणून जर का तू अस्त्र मारत असेल तर अशा माणसाचं मला बोलण्याचा अधिकार मला तरी नाही.
मग तुम्ही जर का आमचा धिक्कार करत आहात, ओय धर्मशास्त्र सांगतंय या विश्वाच्या ठिकाणी पृथ्वी दिग्विजय करणं हा प्रत्येक राजकर्त्याचं कर्तव्य आहे.
तेव्हा धिक्कार करतोय मी तुझा.
आणि त्याच करण्यासाठी तुमच्या समोर मी आलोय.
पृथ्वी दिग्विजयापुरताच, पृथ्वी दिग्विजयापुरता धर्म आहे, माणसाच्या आचरणात धर्म आहे आणि तो धर्म तुझ्या आचरणात नाही. म्हणूनच या पांचाल देशामध्ये कबल करूस ना माझी, तुझ्या जीवनाचा सर्वनाश मी करेन.
मी जर का धर्मी आहे, माझ्या जीवनी जर का मी धर्माचरणाला गेला नाही तर माझा सुद्धा तुमच्यावर ठाम आरोप आहे. ज्यानं ब्राह्मणाची मैत्री धुडकारली मग माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा धर्मी आहात.
मग मी जर का धर्मी आहे तर या राज्याचं केवळ सेवा करण्याचं भाग्य मला लाभलंय. ती सेवा करत असताना नक्कीच या जनतेच्या हितासाठी मी झटेन.
आता फक्त तुम्हाला हे अर्ध राज्य सांभाळायला दिलंय. अर्ध राज्य द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा सांभाळतोय, तेव्हा हे अर्ध राज्य सांभाळा, नाही तर आमच्यापासून तरी स्वतःला बचाव करा.
तू काय जीवनात दिवे लावणार आहेस ते मला सुद्धा पाहायचंय. काय जिथं राजा द्रुपद जिवंत आहे ते पांचाल देशात तुला तरी मी थारा देणार नाही.
मग तुमचा थार करून तुमच्यावर मात करून या पांचाल देशावर विजय आम्ही करायला हवा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये चालव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये चालव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. प्रखर आरशासारखा, प्रखर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये चालव्यासारखा.
हस्तिनापुराच्या साम्राज्यात अजून एका राज्याची भर झाली. राजे द्रुपद, तुम्ही आमचे मांडलिक आहात, तुम्ही आमच्या आधिपत्याखाली आहात. तेव्हा कर खंडणी योग्य रीतीनं हस्तिनापुरात पोहोचली पाहिजे. या राज्यावर अधिकार हस्तिनापुराचा, हस्तिनापुराचा. वारे अंगराज.